जयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा या दोन विशेष दिवसांचा संगम आज खगोलप्रेमींसाठी अविस्मरणीय ठरणार आहे. खरं तर आज खगोलप्रेमींसाठी दुग्ध शर्करा योगच म्हणावा लागेल, कारण आज आकाशामध्ये दुर्मिळ Supermoon दिसणार आहे. आकाशामध्ये नेहमीपेक्षा अधिक तेजस्वी आणि मोठ्या आकारामधील पूर्णचंद्राचं दर्शन होईल. चंद्र सायंकाळी सुमारे पाच वाजून अठरा मिनिटं पूर्व क्षितिजावर उगवेल आणि त्यानंतर संपूर्ण रात्रभर तेजस्वी स्वरूपात दिसेल. दुसऱ्या दिवशी सकाळी सात वाजून चौदा मिनिटं तोपर्यंत हे दर्शन घेता येणार आहे. त्यामुळे जवळपास चौदा तासांपेक्षाही अधिक वेळ चंद्रदर्शन होणार आहे. हा चंद्र या वर्षाचा तिसरा आणि शेवटचा Supermoon असेल. हा तेजस्वी चंद्र रात्री उघड्या डोळ्याने सुद्धा पाहता येईल. दत्तजयंती आणि मार्गशीर्ष पौर्णिमा या दोन्ही दिवशी एकाच वेळी असा अद्भुत चंद्र अवतरतोय, तेव्हा याचा अनुभव खगोलप्रेमींसाठी खास ठरणार आहे. आज तर या तेजस्वी चंद्राचं दर्शन चुकलं तर मात्र पुढचा योग थेट चोवीस डिसेंबर दोन हजार सव्वीस रोजी येणार आहे. तेव्हा आज या सुपरमूनचा आनंद नक्कीच लुटा आणि निसर्गानं दाखवलेल्या चमत्काराचा अनुभव घ्या.